टेरेसवर न बघितला तर तिथलं ते दिसतोय तो पावनगड आहे. त्याचा जो झेंडा आहे तो आम्ही सतरा अठरा वर्षापूर्वी लावलेला आहे. म्हणजे एवढे वर्ष झालं आम्ही तिथं काम करतो. मग नंतर झालं असं की मग त्याचं संवर्धन करूया, नुसतंच काय प्रयत्न केले पण काय होत नव्हतं. म्हटल्यावर मग आम्ही त्याचं पहिल्यांदा दगड काढायला सुरुवात केली. दगड साधारण सहाशे चोवीस दगड आम्ही मोजून काढलेले. एक साधारण दोन तीनशे किलोपासून ते पाच सहाशे पडलेले पाच सहाशे किलोपर्यंत दगड होते, बुरुजाचे दगड.
जे पडले होते.
ते आम्ही काढायला सुरुवात केली, माती काढली. म्हणजे मग आम्ही हे स्वयं खर्चातनं मग पहिल्यांदा आम्हाला बऱ्याच ज्या सामाजिक आपल्या इथं संस्था आहेत त्यांच्याकडं आम्ही त्यांना पत्र दिलेत. मग काहींनी आम्हाला चांगली मदत केली. म्हणजे मेडिकल असोसिएशन आहे कोल्हापूर मेडिकल असोसिएशन, त्यांनी सुरुवातीला मदत केली आम्हाला. आणि मग ते तिथून मग किंवा मग काही वेळेला कमी पडले पैसे, त्यावेळी मग स्वतःच पैसे घातले. त्यावेळी मग इंद्रजित सावंत सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते कामाला सुरुवात केली. आणि मग मी जायचो गडावर, त्यावेळी तिथले काही कर्मचारी आम्ही घेतले, मग त्यांना पगार द्यायला लागलो. अशा पद्धतीने तिथे काम करत गेलं. म्हणजे महाराजांचा किल्ला हा एक तरी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली, पण गड किल्ले संवर्धनाकडे बघायचं नाही किंवा ते मग भूमिका झाली, लोकांचे वाहवा मिळवली, सोशल मीडियावर टाकलं, लाईक मिळाले आणि मग बसलो. म्हणजे काय रुचत नव्हतं मनाला. मग काहीतरी करायचं आणि एक तरी किल्ला आपण तो पुढाकारानं करायचा, आणि ते झालं शक्य. मग करत गेलो, थोडं बांधकाम आम्ही केलं. मग तुपाची विहीर आम्ही चुन्यामध्ये बांधून काढली, दगड गेले, दगड काढले, माती काढली. मग तिथं पायऱ्या वगैरे जुन्या होत्या ते दिसायला लागलं. म्हणजे कुणालाच माहिती नव्हतं, कारण तिथं राहणारे लोक पण म्हटले की आम्ही, कारण आमच्या पण आजोबांनी सांगितले, आजा आजोबा पंजोबांनी की कधी पडलेले आम्हाला माहिती नाही, म्हणजे तो बरेच आधी पडला असेल. मग ते काढत गेलो, मग त्याचीसुद्धा इंटरेस्ट आमचा वाढत गेला. मग ते उभा केलं, उभा केलं पण काम अर्धवट राहिलेलं आणि परत पावसाला सुरुवात झाली आणि ती जी आम्ही केलेली ती परत पडलं. त्याच्यानंतर परत पावसाळा संपल्यानंतर परत आम्ही सुरुवात केली. मग कोरे, विनय कोरे साहेब आमदार ते आले, त्यांना कोणी सांगितलं, जे विजय पाटील नगराध्यक्ष माजी होते त्यांनी त्यांना सांगितलं. ते आले, त्यांनी बघितलं की काय करायला आहे. म्हणजे म्हणजे तुम्ही तिकडून येऊन करताय, मग ह्याला किती दिवस तुम्ही पैसे घालणार आहे? म्हटलं आमच्याला जेवढं होईल तेवढं आम्ही करतोय. त्यांनी म्हटलं की आता हे आपण पन्हाळा नगरपालिकेच्या नाही याला फंड शासनाकडे मिळतो. मग त्यांनी एक दोन कोटी रुपये फंड दिला आणि सुरुवात. मग आत्ता जी कामाची सुरुवात झाली आत्ता परत ते मग आता नगरपालिकेच्या वतीनं काम सुरू आहे. त्याच्यातून मग आम्ही आता मग त्यांनी सांगितलं की देखरेख तुम्हीच करा. त्याच्यानंतर तो बुरुज उभा राहिला, त्याच्या पायऱ्या उभा राहिल्या, चोर दरवाजा चोर दरवाजा जो होता तो पडलेला होता, तो त्याचं काम आता म्हणजे आता पावसाळ्यामुळे थांबलेला आहे, तो बऱ्यापैकी झालेला आहे. आता दक्षिण दरवाजा जो आहे तर दक्षिण दरवाजाचं पण काम आम्ही करायचं आहे. म्हणजे तुम्हाला ते एक किस्सा म्हणजे मी गडावर रोज जायचो, म्हणजे सगळ्यात जास्त किल्ल्यावर मी गेलो असेल ते पावनगडावर गेलो आहे. म्हणजे पन्हाळगडावर गेलो आहे, म्हणजे पन्हाळगडावर पावनगडला जायला पन्हाळगडावरूनच जायला पाहिजे, पण पावनगडावर रोज मला बारा साडेबारापर्यंत तिथं थांबायचं, जेवायचं एक वाजता आणि गडावर जायचं. मग तिथं ते कामगार असायचे, त्यांच्याकडनं काम जे लागेल, दगड उचलायला मदत लागेल, हे लागेल, ते सगळं आम्ही आता करायचं. घरातली मला विचारायची कुठं चालला आहेस, बायको म्हणायची पावनगड पावनगड. मला म्हणले अरे रोज पावनगडावर काय ठेवले, माणसं सहा महिन्यातनं महिन्यातनं दोन महिन्यातनं एकदा, तुझं रोज काय काम आहे पावनगडावर? वैतागायची अक्षरशः. मग मी त्यांना काही कधीतरी महिन्यातनं एकदा सगळ्यांना घेऊन जायचो. मग माझे मित्र जे आहेत माझे सहकारी माझ्याबरोबर ते सगळे असायचे. मग कोण कधी कोण नसायचं, मग मी एकटाच जायचो. मग तसं म्हणजे सांगायचं तर वैतागलेली बायको, तिनं ही जी घर आत्ता तुम्ही आपण बसले, ही जी जागा बघितली, ही तिचं तिने पसंत केली. म्हणजे पसंत तिनं केली, व्यवहार पण तिचं ठरला, कारण मी त्या ह्याच्या गडबडीत होतो, नाही राजकीय सगळं चालू होतं त्यावेळी, गडबडीत असल्यामुळं मला इकडं यायला वेळ मिळाला आणि तिनंच बघितली हे सगळं.
गडकोटांमध्ये.
मी इथं जे ज्यावेळी उत्खनन हे करायचं त्यावेळीच मी येऊन बघितलेलं आहे, म्हणजे मला माहीतच नव्हतं. आणि ज्यावेळी व्हायला लागलं आणि मी इथनं हां भूमिपूजन झालं त्यावेळी मी बघितला, म्हणजे रोज पावनगडावर काम आहे, काय काम आहे म्हणणारे बायकोने जी जागा आमची पसंत केल्या, आता तिथनं मला पावनगड रोज दिसतोय.
भूमिपूजन
म्हणजे आता उभा राहिला, हां म्हणजे आता तिकडं बुरुज उभा राहिला, किल्ला उभा राहतोय आणि इकडं आमचं घर उभं राहिलं.
म्हणजे एवढं आत्मीयता तेवढी होती
आता वर टेरेसवर गेलं, आता अंधार आहे, तिथं बघितलं तर पावनगड आपल्याला क्लिअर कर, धुकं नसलं तर क्लिअर करतं. आणि पावनगडावरनं मी तेवढ्यासाठी घरावर मोठा झेंडा लावून घेतला आहे, म्हणजे इथून पावनगडाचा झेंडा दिसायला पाहिजे आणि पावनगडावरून आपलं घरावरचा झेंडा दिसायला पाहिजे. हे आहे म्हणजे हे नातं पावनगडचं आणि माझं आहे. आता बरेच आहेत. मी आता तामिळनाडूमधला साजरा गोजरा किल्ला आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला आहे, असे बरेच आहे. विशाळगडचा आहे, विशाळगडचं मी बघितलं आम्ही आंदोलन काही तिथं पडलेला बुरुजाचं पुण्यातून काही शिवप्रेमी संघटना आल्या होत्या, सह्याद्री प्रतिष्ठान वगैरे, त्यांच्यासोबत आम्ही त्यांच्या मदतीला गेलो होतो. मग त्याच्यानंतर मग परत आता आहे, पण विशाळगडसुद्धा, कारण विशाळगडनं आपल्या महाराजांचा जीव वाचवला आणि तो किल्लासुद्धा आहे त्या सुस्थितीत उभा राहायला पाहिजे, ही एक आहे डोक्यात. ते आता बघूया कसं जगदंबा आशीर्वाद देते आणि त्या पद्धतीनं होतं आहे. असे आहेत आपल्या इथं कलानिधी गड जो आहे चंदगडला, तो सुद्धा त्याची डागडुजी करून परत तो पुनर्बांधणी होऊ शकते, त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे.
परत थोडं भूमिकेबद्दल. छत्रपती शिवरायांचा जो पोशाख आहे त्याचं महत्त्व काय आता?
माझ्यासाठी तरी ती पूजनीय आहे. मला आता काही म्हणतात काय ह्याला एवढा आहे, हे ड्रेस मागतो देत नाही, पण मी देत नाही कुणाला. म्हणजे माझ्या इथं ड्रेस आता तुम्ही बघितला तर बरेच ड्रेस आहेत. म्हणजे तो जो तुम्ही मगाशी विचारला शिवाजी चौक, तो जो तो काळा ड्रेस तो तयार करून घेतला, तो सुद्धा मी आज आहे, ते त्याला आता डाग पडले ते पडले, मी तो खरं मला आता मागायला येतात, मी देत नाही. कारण मी ड्रेसचं म्हणत आहे की ड्रेस घातले तर तो ड्रेस कुणाचा आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आणि ज्यावेळी तुम्ही तो घालता त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज म्हणून प्रेक्षकांच्या समोर जात आहे. आणि माझे सगळे जे ड्रेस आहेत ते मी म्हणजे तुम्हाला पटणार नाही, आमच्या इथे एक पोद्दार टेलर म्हणून होते, वयस्कर आहेत, त्यांनी चंद्रकांत मांढरे आणि त्यावेळी ते तरुण होते, त्यावेळी त्यांनी त्यांचे ड्रेस शिवायला ते मदतीला ज्या शूटिंगच्या वेळी जात होते. आणि दुसरे आपली मंगळवार पेठेतली महाडिक टेलर यांच्याकडनं मी शिवून घेतले ते. मी स्वतः उभा राहून मी तर पहिला जो ड्रेस ज्यावेळी हे केला तर मी त्यांना जवळजवळ सात ते आठ वेळा त्यांना उसवायला लावला होता. मला म्हटले नंतर ते म्हटले काय माणूस आहेस रे तू, म्हटले तुझ्यासारखा हे बघितलेलं नाही म्हटले. मग ते शिवले ड्रेस आणि ते अजून आहेत, म्हणजे महत्त्व आहे त्याला, मग ते दुसऱ्यांना त्याचं इतकं महत्त्व असेल नसेल म्हणून ते मी देत नाही, म्हणजे त्याचा काहीतरी अपमान होईल असं व्हायला पाहिजे म्हणून ते व्हायला नको म्हणून मी ते कुणाला देत नाही. माझ्याकडे आहेत, होऊ देत पडून काय खराब झाले झाले पण मी दुसऱ्याला देत नाही. त्याचे माझं भावनिक नातं आहे, हे खरं कारण त्याचं. आणि कारण एकदा ज्यावेळी आपण ते सगळे जिरेटोप असेल, कवड्याची माळा असेल, ड्रेस असेल, सगळं अजून ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज म्हणून तुम्ही हर्षल सुर्वे हर्षल सुर्वे राहत नाही, तुम्ही ते महाराजांना तिथं जाऊन लोकांच्या समोर सादर होता आणि लोकं त्याचा आदर करतात, त्याच्या नतमस्तक होतात, अक्षरशः लोटांगण घालतात पायावर. मग त्याला काहीतरी मान आहे ना, तो काही लोकांना जमला नाही. एक एक एकदा तर त्या कॉलेजच्या वेळी ते जाताना काही मुलं अफजल खानाची कन्या आणि एकाने महाराजांची केली आणि गाडीवरून टू व्हीलरवरून चाललेले. मी त्याला सगळं थांबवलं, नमस्कार केला. मी म्हटलं हे शोभत नाही, तुम्ही उतरा, तुम्हाला रिक्षाला पैसे नसले तर मी पैसे देतो, रिक्षानं जावा, खरं हे जा हे असा अपमान करू नका, कॉलेजमध्ये जाऊन करा. म्हणजे ती ही जी जे आहे ना ते जपलं पाहिजे, हे महत्त्व आहे त्या ड्रेसचं.
छत्रपती शिवरायांच्या पोशाखात काय काय समाविष्ट असते?
तर ब्रह्मांड समावेश असलं तर म्हटलं तर चुकीचं होणार नाही, कारण सगळंच आहे ना. आपल्या समोर ज्यावेळी महाराज येतात त्यावेळी आपण ते सगळं विसरतोय ना, जात भेद धर्म पंथ ते आहे ते सगळं आपण विसरतोय. ते अक्षरशः ते मी बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे. म्हणजे सामान्य माणसं असो किंवा मोठे विचारवंत राजकीय नेते असो किंवा काय असो, ते नतमस्तक होतात. ते काय व्यक्ती भूमिका कोण करते त्याच्यासमोर नाही, ते महाराजांच्या समोर नतमस्तक होतात. हे खरंच महत्त्व आहे. म्हणून ते जर काय म्हटलं म्हणजे मला त्यावेळी बरेच जण ज्येष्ठ सांगायचे की एकदा भूमिका करायला लागला, समोर कोण जरी आला तर हातसुद्धा त्याच्यासमोर जोडायचा नाहीस. एकदा जिरेटोप आणि कवड्याची माळ घातलीस की हातसुद्धा तू कुणाला जोडायचं नाहीस आणि वाकून नमस्कार तर अजिबात नाही. हे होता मी ते जपलं, हे महत्त्व आहे, हे सगळं समावतं त्यात.
तर एक प्रश्न आवर्जून विचारायचा असं वाटतो, आत्तापर्यंत महाराजांनी भूमिका महाराजांची भूमिका भरपूर दिग्गजांनी केली, भरपूर कलाकारांनी केली, पर त्यांच्यात आणि तुमच्यात एक फरक आम्हाला नेहमी जाणवून आला की प्रत्येक वेळेला जसं महाराज जसे रंगभूमीवरती दिसतात समाजकार्यासाठी, म्हणजे त्या स्वराज्याच्या कार्य कार्यासाठी, तसेच तुम्ही समाजात पण दिसताय. प्रत्येक म्हणजे गड संवर्धन असेल, सामाजिक कार्य असतील किंवा विचार कुठे मांडायचे असतील किंवा पॉझिटिव्हली कुठं स्टान्स घ्यायचा असेल कोल्हापूरसाठी किंवा इतर गोष्टींसाठी, तर ही आत्मीयता कुठून आली किंवा एवढं प्रेम महाराजांबद्दल किंवा त्यांच्या विचारांबद्दल?
कसं आहे की महाराजांनी स्वराज्य उभा केलं हे कशाच्या जीवावर? एकतर सर्वसामान्य मावळे, सर्वसामान्य लोक आणि गडकिल्ले याच्यासाठी, याच्यातूनच हे स्वराज्य निर्माण झालं.
स्वराज्य निर्माण
गडकिल्ले का तर आपले दुर्गम दुर्ग आहेत, म्हणजे आपल्या आता काही सोयी सुविधा पण अजूनही आता मी मगाशी जे तामिळनाडूमधलं म्हटलं, जिंजीचा किल्ला म्हटला, हे जे जर बघितलं ना तुम्ही एकदम दुर्गम भागात आहेत, म्हणजे आजूबाजूला डेव्हलप झाले पण तिथं जाता येत नाही. आता आपल्या इथलाच रांगणा किल्ला घ्या, ही दुर्गम भागात आहे, तिथं सहजा विशाळगड सहजासहजी त्यावेळी जाता येत नव्हतं. म्हणजे आपली ही खासियत होती की या स्वराज्य आपलं कधी मराठी हाताला का लागणे, हे महाराजांची म्हणजे दूरदृष्टी होती की हे गड किल्ले कशा पद्धतीनं पहिला होते.
दख्खन सह्याद्री
आता पन्हाळगड होताच पहिल्यांदा, बरेच किल्ले जे आहेत ते पहिला होते, पण ते काय तिथं रणभूमी नव्हती, म्हणजे युद्धासाठी ते तयार नव्हते. महाराजांनी ज्यावेळी घेतले त्यावेळी ते युद्धासाठी तयार केले. मग हे जे गड किल्ले आहेत हे खरे महाराजांची स्मारक आहेत आणि ती आपली प्रेरणा स्तोत्र आहेत, पर्यटन स्थळं नाही आहेत ती, ते प्रेरणा प्रेरणास्थळं आहेत ती.
बरोबर.
तर त्यामुळं तिथं जाऊन आपल्याला एक स्फूर्ती मिळते, प्रेरणा मिळते. तर ते किल्ले संवर्धन झाले पाहिजेत. मगाशी मी म्हटलं ते नुसती भूमिका करायची आणि संकट आलं, महाराजांची भूमिका करायची आणि संकट आलं की घरात जाऊन बसायचं, हे काय हे नाही, म्हणजे त्या शोभण्यासारखं नाही त्या भूमिका करणाऱ्या व्यक्तीला. त्यामुळे मी नुसती भूमिका न करता ते गडकिल्ले संवर्धनासाठी काम अजूनही करतोय. आयुष्य कमी पडेल त्यासाठी काम करायचं म्हटलं तर जेवढं होईल तेवढं तरी आपल्याकडनं महाराजांनी एवढं निर्माण करून गेले, त्यातला आपण एखाद दुसरा जर काही किल्ला उभा केला तर ते सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि मग महाराजांना म्हटलेच आहे, रयतेचा राजा, जनतेचा राजा, जाणता राजा हे का म्हटलेलं आहे, हे त्याच्यासाठीच आहे. मग जर काय आपली भूमिका आपण करतो आणि आपली नाळ जर जनतेसोबत जोडली नाही, राजकारण काय असेल ते असेल, वैचारिक काय असेल ते असतील मतभेद, पण हे असेल हे जनतेसोबत नेहमीच जोडलेलं असलं पाहिजे. आणि त्यामुळेच मी हे करते. म्हणजे आता दिग्गज कलाकार बरेच आहेत, मी म्हटलं की मी सुद्धा चंद्रकांत मांढरे यांची भूमिका बघूनच मी हे त्यांचे चालणं बोलणं वक्कब त्यातली जी आहे ती शिकलो. हे जरी असलं तरी दुसऱ्या कलाकारांना मला काय नाही बोलायचं ते का त्यांनी काय केलं किंवा काय नाही, पण मला असं वाटतं की महाराजांची भूमिका करते तर आपण किल्ल्यासाठी झटलं पाहिजे आणि समाजासाठी झटलं पाहिजे.
ह्याच्यात एक अजून असं एक घे, जे महाराज कमी आहेत, म्हणजे आपल्याकडे जेवढे महाराज त्याच्यापेक्षा महाराज कितीतरी पटीने मोठे आहेत. इथनं पुढं गड संवर्धन केले तर इथनं पुढं आपण आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला सांगायला आपल्याकडे दुसरं काय नाही, गड किल्ले सोडले तर असं काहीतरी एखादं वाक्य घे. बरं.
पहिल्या तुम्ही प्रश्नात जे विचारलं की आपल्याला युवकांच्यासाठी काय, तर आपल्याला मगाशी पुस्तकं वगैरे जशी सांगितली तशी गडकिल्ले हे प्रेरणास्थान आहेत काय, त्यामुळे ते गडकिल्ले हे जिवंत राहिले पाहिजेत. तर काही भुईकोटसुद्धा होते जे जमीन, आता आपल्या कोल्हापुरातच बघा, कोल्हापूरचा जो आपला बिंदू चौकचा जो भाग आहे ते आपली रविवार वेस किंवा कोल्हापूर वेस त्याला म्हटली जायची. तर त्या ते जे आहे ना तर ते काही जुनी इकडे एक कमान आहे, तिकडे सुद्धा एक कमान होती असं म्हणतात, ती पाडली गेलेली आहे, असं बरंच होतं, ते पाडले गेलेलं आहे. पण हे जर काय ह्या इतिहासाच्या पाऊलखून आहेत, म्हणजे अठराशे सत्तावन्नचं बंड आपलं कोल्हापुरात या भवानी मंडपातून झालेलं आहे, हे त्याच्या त्या पाऊलखून आहेत. हे बुरुज किंवा हे तटबंदी किंवा हे गडकिल्ले असतील, हे शौर्य मराठ्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचे जे रक्त सांडलेलं आहे ही त्याची ती प्रेरणास्थान आहेत, त्यामुळे हे जपलं पाहिजेत. आणि युवा पिढीला काहीतरी दिसलं पाहिजे. नुसतेच डोंगर राहिले तर मग काय दाखवणार काय, म्हणजे तुम्ही फॉरेन कंट्री आता आम्ही तर काय कधी गेलेलो नाही, तर ते बघतोय व्हिडिओ वगैरे, ते कशा पद्धतीनं त्यांचं शौर्य जपलं जाते, मग आम्ही आमचं का जपलं जाते.
जपणूक जपू नये.
एक रायगड किल्ला जो आहे, जो आपलं जिथं राज्याभिषेक झाला, तो सुद्धा आपण की संवर्धनाला इतके वर्ष लागत आहेत, मग हे खरोखर आहेत. मग इतके किल्ले, इतके तीनशे साठ किल्ले होणं शक्यच नाही, पण ठराविक जे किल्ले आहेत की ते तरी आपल्याकडं आहे आहे तसे, आणि आता करू शकतोय आपण, आहे तसे उभे राहावेत, ज्यांना युवकांना येणाऱ्या पिढीला ते इतिहास म्हणून बघता यावं, हे व्हायला पाहिजेत.
व्हावे बघायला. आणि एक प्रसंग असा, बिंदू चौकात एकदा जाहिरात केली होती एका भिंतीवरती, म्हणजे त्यावेळेस असं व्हायरल होणं वगैरे ह्या गोष्टी थोड्या कमी होत्या, तरी देखील तुम्ही जेवढ्या आकर्षाने ते सांगितलं होतं, जेवढ्या आत्मीयतेने सांगितलं होतं की इथं हे करू नका, आणि तो आम्हाला प्रसंग ऐकायला आवडतो किंवा ते नेमकं काय घडलं होतं.
<laughs> ते काय सहज घडलं होतं, ते काय ध्यानीमनी पण नव्हतं, आणि तो व्हिडिओ पण कुणी काढलेला मला आजपर्यंत माहिती नाही. आणि तो असा कोणतरी त्यावेळी ते टिकटॉक होतं आणि मी ऑफिसमध्ये होतो मिरजकर टिकटीला, आणि माझा मुलगा होता मल्हार, आणि मला कोणतरी फोन केला की असं असं तिथं कोणतरी रंगवतंय आणि बुरुजच रंगवावं लागले जरा जावा, कारण तिथं आम्ही संयुक्त रविवार पेठ शिवजयंती उत्सव साजरा, त्यामुळे तिथले सगळे कार्यकर्ते तिथं त्या भागात असतात.
बरोबर. जाहिरात
ते त्यांच्यातल्या कोणतरी मला फोन केला आणि मग मी तिथे गेलो तर ते कोरोनाचं काहीतरी त्याच्यावर लिहिलेलं आणि मी गेलो आणि त्याला बोललो. मग बोलल्यावर ते मला नंतर मग ते बरं अरे ते टिकटॉकला तुझा व्हिडिओ फिरायला लागला आहे.
व्हायरल झाला जास्त.
मी म्हटलं कुठला आहे तर बघू. त्यावेळी माझं ते टिकटॉक अकाउंट वगैरे काही नव्हतं.
बरोबर.
मग ते त्याच्यावर काहीतरी त्यावेळी दोन तीन दिवसातच ते काहीतरी तीन चार मिलियनपर्यंत गेला होता. मी ते मग त्याला मागवून घेतला आणि मग मी माझ्या फेसबुकला नेला, मग इंस्टाग्रामला ते मी नंतर टाकला, पण त्यावेळी पहिल्यांदा तो टिकटॉकला झाला होता.
मीडियावर. आणि हल्लीचा एक विषय आहे म्हणजे जो माधुरीबद्दलचा झाला होता, त्यानंतर एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरनं तो कोल्हापूरवरती टिप्पणी केली होती आणि तो एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याबद्दल तुम्ही काय बोलाल किंवा ती
काय आता काय त्याच्याबद्दल बोलायचं, त्यानं त्यावेळी जे बोलला कोल्हापूरकरांच्या, तर कसं आहे की राजकारण राजकारणाच्या बाजूला प्रत्येकाची आपापली भूमिका आहे, आपला पक्ष आहे, ते आपापल्या पद्धतीने मांडत असतात. पण कोल्हापूरबद्दल जर काय कोण शिव्या देत असेल तर ते कोल्हापूरकर म्हणून ऐकून घ्यायचं काय आपण ऐकून घेऊ शकतो, कोणीच ऐकून घेऊ शकत नाही. काय त्या ज्या त्यावेळी त्याला सुनावलं आणि त्यालापर्यंत त्याच्यापर्यंत ते गेलं पण, त्यामुळे त्यानं ते त्याचे व्हिडिओ वगैरे डिलीट केला आणि माफी मागली, त्यामुळे तो विषय संपला. आता काय त्याच्याबद्दल बोलायचं,
आता ते रॅपिड फायर तुम्ही म्हटला होता तसं की, की राजकीय काही बोलायचं नाही आहे किंवा राजकारणाबद्दल काही बोलायचं नाही आहे, पण आम्ही काही दहा प्रश्न काढलेत तुम्हाला बोलायसाठी, पण त्याची उत्तरं तुम्हाला रॅपिड फायर प्रमाणे द्यायला पाहिजे.
प्रश्न काय आहेत बघूया.
नाही, ते रॅपिड प्रमाणे आम्ही विचारून बघू, तुम्ही आम्हाला उत्तर द्या.
ठीक आहे.
तर पहिला प्रश्न आहे, आवडते पंतप्रधान?
आवडते पंतप्रधान इंदिरा गांधी,
आवडता नेता?
बाळासाहेब ठाकरे.
आवडता विरोधी पक्षनेता
विरोधी पक्षनेता देशातले की महाराष्ट्रातले?
देशातले,
विरोधी पक्ष महाराष्ट्रात पण आहेत ना.
महाराष्ट्रातले सांग.
आत्ताच्या आत्ताच्या घडीचं विचारत आहे. आत्ता काय विरोधी पक्षनेता बघितलं तर राहुल गांधी, आणि महाराष्ट्रात बघितलं तर म्हणजे विधानसभेत चांगल्या पद्धतीने बोलणारे विरोधी पक्षनेता म्हणून तर भास्कर जाधव साहेब चांगल्या पद्धतीनं.
महाराष्ट्राच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, आवडता मुख्यमंत्री?
<laughs> एक नाव घेता येणार नाही, दोघं जण आहेत. एक म्हणजे उद्धव ठाकरे साहेब आणि दुसरे म्हणजे एकनाथ शिंदे साहेब.
आणि महाराष्ट्राचा आवडता युवा नेता कोण तुमचा?
ते पण दोघं जण आहेत, एक म्हणजे आदित्य ठाकरे साहेब आणि दुसरे श्रीकांत शिंदे साहेब.
बर.
तुमच्या मतानं महाराष्ट्रातला निडर नेता कोणता आहे?
निडर काय, निडर बरेच आहेत. त्यात आता सगळ्यात निडर म्हणायचं म्हटलं तर मग संजय राऊत साहेबांचंच नाव घ्यायला पाहिजे, जे कुणालाच घाबरत नाहीत, म्हणजे काही जरी आलं तरी घाबरत नाहीत, त्यांचं नाव घ्यायला पाहिजे.
आणि एक घरातला प्रश्न म्हणजे कोल्हापूरचं आवडतं राजकीय नेतृत्व कोण?
खासदार आमचे छत्रपती शाहू महाराज.
जिव्हाळ्याचा प्रश्न आहे एकदम.
कोल्हापूर जिल्ह्यातलं सगळ्यात जवळचं व्यक्तिमत्व.
राजकीय
राजकीय भावनिक दोन्ही दोन्ही.
मधुरिमा राजे छत्रपती.
वैचारिक आणि भावनिक दोन्ही पण गोष्टीचा जवळचा मित्र कोण?
वैचारिक
वैचारिक तरी
इंद्रजीत सावंत, इतिहास संशोधक.
इतिहास.
आणखीन कोल्हापुरातला सगळ्यात जवळचा राजकीय मित्र.
राजकीय मित्र आता काय सगळ्याच पक्षातले राजकीय मित्र म्हणजे सगळ्याच हे जे जे आहेत, सगळ्यात जवळचे राजकीय मित्र म्हटला तर आमचा सामान्य शिवसैनिक. सामान्य शिवसैनिक जो आहे म्हणजे त्या गटावर तुम्ही जाऊ नका की शिंदे गट का ठाकरे गट, तसं नाही. सामान्य जे शिवसैनिक आहे त्याची एक भावना वेगळी असते आणि तो सामान्य आम्ही जे म्हणतोय की सामान्यच आहे, म्हणजे शिवसेना उभी राहिली हे सामान्य माणसावर किंवा सामान्य नेतृत्वावर. त्यामुळं सगळ्यात जवळचं जर म्हटला तर सामान्य शिवसैनिक हा सगळ्यात जवळचा माझ्या असं म्हटलं म्हणावं लागेल.
आता हे दहा प्रश्न झालेत, पण आम्हाला एक अकरावा विचारायचा आहे.
बोला की विचारा.
तर बाळासाहेबांबद्दल तुमचं म्हणणं काय आहे? जे आपल्याला महाराष्ट्राला विचार देऊन गेले, बाळकडू देऊन गेले, तर त्यांचे विचार
कसं आहे की बाळासाहेब ठाकरे हे एक असं व्यक्तिमत्व आहे की त्या भारताच्या इतिहासात म्हणजे स्वतःचा एक विचार, म्हणजे आपण विचारवंत जे म्हणते, म्हणजे वैचारिक ज्यावेळी जडणघडणीचा ज्यावेळी प्रश्न येतो ते आपण फुले शाहू आंबेडकर म्हणतोय. म्हणजे फुलेंनी एक विचार देऊन गेले, शाहू महाराजांनी एक विचार दिला, आंबेडकरांनी वेगळा विचार दिला. मग त्याच्यात मग बरेच जण आहेत, मग अण्णाभाऊ साठे असतील, संत गाडगे बाबा असतील, असे बरेच संत म्हणजे तुकाराम महाराजांनी एक वेगळीच त्यावेळी क्रांती घडवली, हे बरेच आहेत. त्याच्यानंतर मग आपण प्रबोधनकार ठाकरे की ज्यांनी मग त्यांचे आता पुस्तकं तुम्ही बघितल्या, माझ्याकडे पलीकडे पुस्तकं बघितलं तर महाराजांची आहेत, त्याच्याबरोबर प्रबोधनकार ठाकरेंची पण बरीच पुस्तकं आहेत.
महाराष्ट्र स्वतंत्र.
त्याच्यानंतर मग बाळासाहेब ठाकरेंनी एक विचार, म्हणजे ते इतका प्रगल्भ वक्तृत्व तर त्यांचं, म्हणजे इतकी सामान्यातनं बघितलं तुम्ही की कसं ते घडत गेले आणि स्वतःच्या त्या मनगटात त्यांची त्या लेखणीत जी ताकद होती त्यावेळी ते कुणाला सोडत नव्हते.
तर ते जे आहे ते प्रेरणादायी आहे. म्हणजे त्यांची म्हणजे कधीच निडर म्हणजे कुणाला अंगावर घेताना कधीच घाबरले नाहीत, कुणाबद्दल बोलताना कधी घाबरले नाही.
कधी तुम्हाला
जवळचा मित्र असेल किंवा शत्रू असेल, जे काय आहे ते त्यांना रोखठोक बोलायचे. आणि परत मग मी बोललोच नाही, मी म्हटलोच नाही, मी माफी मागतो, हे कधी त्यांच्याकडं मला वाटतं की त्यांच्यात कधीच आलेलं नाही. त्यामुळे ते तसं नेतृत्व महाराष्ट्रात कमीच आहे. आणि मगाशी तुम्ही विचारला म्हणजे त्यात एक पवार साहेबांचं एक नाव घ्यायला पाहिजे, शरद पवार साहेबांचं, म्हणजे की कमाल आहे त्या पण माणसाची, की इतकं होऊन पण म्हणजे ह्या वयात पण आमच्यासारख्या युवकांना म्हणजे सगळ्यांनाच लाजवेल असं तरी पण आक्रमकपणे येतात आणि चांगल्या पद्धतीनं ते काम करतायत.
आणि शरद पवार.
ही सुद्धा ते एक प्रेरणादायी आहे. म्हणजे राजकीय पक्ष किंवा विचार ही बाजूला ठेवून जर का व्यक्ती म्हणून विचारलं तर ते पण ग्रेट व्यक्तिमत्व आहे महाराष्ट्रातलं.
बरोबर. आणि अजून एक राजकारण सोडून प्रश्न आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांची आई म्हणजे आपली मराठी. तर मराठीबद्दल जे आता जे काही गोष्टी चालू आहेत किंवा शाळांमध्ये असेल किंवा इतिहासामध्ये असेल, इतिहास न ठेवण्याचं किंवा मराठी सक्ती न करण्याचं किंवा मराठी शिकवलं जात नाही काही शाळांमध्ये, फक्त तो ऑप्शनल विषय किंवा ह्या गोष्टी असतात, तर त्यावरती तुमचं बोलणं, तुमचं म्हणणं किंवा मत काय आहे?
की मराठी आपली ही मायबोली आहे आणि ती जपली पाहिजे. म्हणजे पण आम्ही कुणाला आता बिहारमध्ये किंवा उत्तर प्रदेशमध्ये जाऊन किंवा मराठी बोला म्हणणार आहे का? आमच्या महाराष्ट्रात मराठी आहे आणि ती मराठी बोला, यासाठी आपण जर काय चुकीचं काहीच नाही आहे. म्हणजे मराठी सक्ती करणं हे काहीच नाही. कारण तुम्ही आता मगाशी मी जे आपण गडकिल्ल्यांचं जे झालं, आम्ही आता कर्नाटकमध्ये एक बऱ्यापैकी हिंदी बोललं जातं किंवा काही ठिकाणी मराठी आपल्याला बोललं जातं, समजलं जातं. बेंगलोरमध्ये जरी गेलं तर काही ठिकाणी मराठी बोललं तर समजते, ते बोलतात, हिंदीमध्ये रिप्लाय देतात. पण तुम्ही केरळ आणि तमिळनाडूमध्ये गेलात तर ते अजिबात हिंदी म्हटलं की रिप्लाय देत नाही. एकतर इंग्लिशमध्ये बोलायचं, ते समोरच्याला येत असेल तर, नसेल तर आमची बरेच ठिकाणी अडचण झाली. काही वेळेला इंग्लिश पण येतं, तमिळ, म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं तर ते त्यांचं भाषेवर इतकं प्रेम आहे तमिळ लोकांचं की ते I am Tamil, you Marathi, Hindi, पो पो अशी सरळ ती म्हणायची.
प्रेम.
मग आम्ही ते ट्रान्सलेटर आता आहे आपल्याकडं, मग ते आम्ही ते ट्रान्सलेट त्याच्यावर करायचं, मग ते त्याच्यात मराठीमध्ये बोलले त्याला तमिळमध्ये सांगायचं, मग ती रिॲक्ट व्हायची. आम्हाला किल्ल्यावर पण जायला त्या साजरगावजरा किल्ल्यावर किंवा बाकीच्या किल्ल्यावर जायला अडचणी यायच्या. मग रस्ता दाखवायला म्हटलं मग आम्ही त्यांना, मग तिथं काही होते ते म्हणायचे This person त्यांच्या त्या तोडक्या मोडक्यात म मराठा, पण ते त्याला मराठी यायचं नाही, तो मराठा असायचा त्या किल्ल्याच्या काही अवतीभोवती मराठा असायचा, पण त्याला मराठी यायचं नाही, तो तमिळमध्येच त्याला घेऊन जा म्हणायचे किल्ल्यावर, हे किल्ला मला किल्ला असा, मग त्याला थोडेफार पैसे द्यायचे, तो आम्हाला किल्ला दाखवून, आणि तिथला स्थानिक असल्यामुळं तिथं काय जर काय तसं काही हे होत असेल, घडत असेल तर ते जरासं स्थानिक असल्यामुळं अडचणी यायच्या नाहीत अशी. मग तिथं जर काय ते प्रा भाषेवर प्रेम करत असतील आणि ते काय चुकीचं नाही आहे, मग आम्ही आमच्या भाषेवर प्रेम केलं तर चुकलं काय, जी असं आहे.
बरोबर.
त्यामुळं मराठी ही महाराष्ट्रात आपली मायबोली आहे, ती जपलीच पाहिजे आणि सक्ती केली तर त्यात काय चुकीचं नाही आहे.
मी शालेय पाठ्यपुस्तकातील इतिहास जो काही आहे म्हणजे स्वातंत्र्य पूर्वीचा आणि महाराजांचा, तर महाराजांचा इतिहास हा कंपल्सरी पूर्ण पहिली ते दहावी असला पाहिजे का?
नाही कंपल् आता कसं आहे की युनिव्हर्सिटी आणि याच्यामध्ये जर बघितलं तर इतिहास एक वेगळा आपल्याला
बघायला मिळतं.
बघायला मिळतो. पण शाळेच्या शेवटी कसं आहे की चौथीच्या पुस्तकात किंवा हे मर्यादा आहेत, ते काय चुकीचं आहे किंवा बरोबर आहे याच्यापेक्षा ना की त्या वयात असणाऱ्या मुलांना आपण मग ते काय फक्त पुस्तकात एकच धडा आहे किंवा ठराविकच धडे आहेत.
बरोबर.
मला वाटतं की पुरंदरचा तह, आग्र्याहून सुटका, अफजल खानाचा वध हे ठराविकच आहेत.
अफजल खानाचा
तो काही इतिहास पूर्ण पुस्तकात आणि त्या मुलांच्या त्या ह्याच्याप्रमाणे तो शक्यच नाही.
येऊ शकतो.
ती सुरुवातच आपल्याला घरातनं केली पाहिजे.
करायचं.
म्हणजे पहिलं मुळात आईवडिलांनाच इतिहासाची आवड पाहिजे, माहिती पाहिजे, मग ती मुलांना सांगणार.
बरं.
मग शाळेच्या पाठ्यपुस्तकात किती असते, आता जर उलट काय झाले या सोशल मीडिया किंवा यूट्यूब याच्यामध्ये काही जे आहेत त्याच्यामुळं काही मुलं बघतात आणि त्यांना ती माहिती होती. म्हणजे आता पण मुलांना त्याच्याबद्दल माहिती घ्यायची आवड निर्माण झाली, त्यामुळे घेतात माहिती चांगली. त्यामुळे त्या पुस्तकातच असावं असं काय नाही आहे, पुस्तकाला त्या मर्यादा आहेत, किती पाठ्यपुस्तकात किती किंवा त्या मुलांची इतिहास समजून घेण्याची कॅपॅसिटी किती असेल तेवढाच मला वाटतं की त्यावेळी तो केला असेल, नाहीतर मग बाकीचं आपल्याला पुस्तकं आहेत तीच आपल्याला प्रेरणादायी आहेत.
प्रेक्षक म्हणून एक प्रश्न एक आवर्जून विचारावासा वाटतो, तो म्हणजे ज्यावेळेस तुम्ही भूमिका करत होता संभाजी महाराजांची, त्यावेळेस जे पोशाख बदलायचा मधला जो कालावधी होता तो अत्यंत कमी, म्हणजे तीस ते चाळीस सेकंदात तुम्ही पोशाख परिवर्तन करून लगेच स्टेजवर त्याच दिमाखात आणि मेकअप सुद्धा चेंज करून येत होता. हे कसं जमलं? आणि हे
नाही, हे खरोखर म्हणजे एक कौशल्य आहे, ते माझं एकट्याचं नाही, ते पळापळी व्हायची. तर त्याच्यासाठी आमच्या सगळ्या बॅक जी टीम आहे, म्हणजे पडद्यामागची जी टीम आहे त्याचं श्रेय आहे ते.
पडद्यामागचं
म्हणजे इकडून बाहेर पडलो आणि तिकडून त्या विंगेतून परत आलो की ड्रेस बदललेला असायचा. हे कसं व्हायचं की ड्रेस घेऊनच थांबायचे आणि मग ते गेले की मी विंगेत जातानाच ते सगळं ड्रेस काढत जायचो, वेलक्रो वगैरे लावलेले ड्रेस तशाच पद्धतीनं सगळे तयार केले की लगेच निघतील आणि परत बसतील.
चेंज करायचं
मग ते असं सगळं पटपट पटपट पट करायचो, मेकअप मॅन यायचं आणि ते सगळे पळत पळत पळतच यायचो.
सगळी
इकडे गेलो की पळत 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 जायचं आणि तिथं जाऊन थांबायचो, ते परत करायचं आणि लगेच आत. मग कधी खरं त्यात चूक झाली नाही.
ते म्हणजे ते सगळ्या पडद्यामागच्या आमचे जे कलाकार आहेत त्यांचं कसं आहे सगळं ते.
दोन हजार चोवीसला युवा मंचचा जो आपण सीन केला होता, म्हणजे त्यामध्ये आपण पुतळ्याचं चेंज होऊन लगेच आपला ट्रॉली वगैरे शिवजयंतीचा जो केला होता, त्याचा इम्पॅक्ट भरपूर झाला लोकांवर.
हां, शिवजयंती. हां, हो हो हो
इवन त्या मंडळाने त्या वर्षी साऊंड सुद्धा नाही लावला किंवा त्या जे काही आपल्याला परिवर्तन करायचं होतं किंवा समाजाला सांगायचं होतं, मग ही गोष्ट ल- संकल्पना डोक्यात कशी आली किंवा ती जे चेंज आहे किंवा ट्रॉलीचा चेंज आहे.
होय. तर मी तुम्ही बघितलं एक दहा बारा वर्षापूर्वीच मी ते ज्यावेळी ट्रेंड ह्याचा चालू झाला की डॉल्बी आणून जे नाचायला लागले, त्यावेळी मला एक दोन मंडळांनी काही बोलवलं आणि गेलेलं, तर ते बघून इतकं किळसवाणं वाटलं की बाबा महाराजांची एक तर मूर्ती आहे आणि जे समोर अशा पद्धतीने हेडीच नाच हे करता, एकतर आपण ते गणेशोत्सवाचं हे स्वरूपच बदलून टाकलं आणि एका बाजूला परत हे जर बिघडा लागलं तर मग ते कसं, म्हणून त्याच्यावर मी एक लेख लिहिला होता, तो पण बराच व्हायरल झाला. काही लोकांनी माझं नाव खाली काढून तिने आपापल्या नावावर टाकला, म्हणजे असू दे, पण ते प्रबोधन व्हायला पाहिजे म्हणून तो, तो केला होता आणि ते झालं. आणि त्यातनं मी काय म्हणतोय की शंभर मंडळ आहेत त्यातले एक दहा जरी सुधारली तरी आपल्याला चांगली गोष्ट आहे ना, त्यातूनच ती संकल्पना त्यांनी केली होती.
तर आजचं जे काही चर्चा होती ती अतिशय भारी झाली आणि आम्हाला त्यातून भरपूर तुमच्या भूमिकेबद्दल समजत किंवा हर्षल सुर्वे खरंच सामाजिक कार्य सोडून हर्षल सुर्वे किंवा राजकारण सोडून हर्षल सुर्वे काय आहे हे आज आम्हाला समजलं आणि तुमचा बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल खरंच
बहुमूल्य वेळ दिला.
Thank you.
Jai Shivray.
Jai Shivray.
Jai Shivray. की.